काय?
काय हो पण पाहिजे तुला?
काय पाहिजे सांग? बाती मग काय? हा चुप, येते येते येते. हे बघ, कार्टून बघूया आपण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जरा वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवतोय, ते म्हणजे सध्या बहुचर्चित ट्रेंडिंग असलेलं हॅाटेल सुरेखाचं चिकनरान खाण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि चिकनरान काय असतं आपण Honest review देणार आहोत चिकन रानबद्दल. चला जाऊया हॉटेलमध्ये. ये मग ये. भाऊ काय खाशील?
चिकनरान जोरात बोल.
हा
चिकनरान सांग. हा, चिकनरान बोल.
काय?
काय खाणार आहे तू? काय खाणार आहे? हा, जोरात बोल. काय खाणार आहे? काय खाणार आहे? काय?
काय हो पण पाहिजे तुला?
काय पाहिजे सांग.
मग काय पाहिजे? मग काय पाहिजे?
शुभ, येते येत बाती मग काय? हा चुप, येते येते येते. हे बघ, कार्टून बघूया.
तर मित्रांनो आप रेवदंड्यावरून आलेले आहेत. नाव काय दादा तुमचं?
फैज फैज गोंडेकर.
फैज गोंडेकर.
समी गोंडेकर आहेत, सगळे आपलेच आहेत.
तर कसं वाटलंय चिकनरान?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर.
पहिल्यांदा आलेत काय?
पहिल्यांदा आलो.
म्हणजे डिसअपॉइंट नाही झाले?
नाही नाही नाही, एक नंबर होत.
नाही नाही, एक नंबर होतं. जसं ऐकलेलं तसं एक नंबर.
फक्त चिकनरान खाल्ला की अजून काय?
हो, अजून तरी रानच खाल्लंय, रानच खायला आलेलो.
अजून तरी राहणार.
आता बघूया पुढे पुढचं ऑर्डर कसं काय.
Thank you.
Okay.
Finally chickenran आलेला आहे. इथे घे.
ते हो हो.
ए
चिकनरान खाणार आहे ना?
चिकनरान
खाणार.
हे दुसरं काय सांगितलं सांगा. पहिले चिकनरान तर ट्राय करा. गरम आहे चांगला. कसं आहे सांग बाबू चिकनरान.
ठीक आहे, खा आणि कसं आहे सांग पप्पाला सांग, मस्त आहे. ठीक आहे, चिकनरान खा, खाऊन दाखव, खाऊन दाखव. हो.
हा खा.
सांग कसं आहे ते.
तर कसं आहे चिकनरान?
खूप ऐकून होतो, आज प्रत्यक्ष अनुभव घेतला. चिकनरान अतिशय सुंदर आहे, पूर्ण शिजलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे मसाले टाकलेले आहेत त्याची चव पूर्ण तोंडामध्ये रेंगाळते. हो कसं आहे चिकनरान? कसं आहे? Yummy yummy. चिकनरान सोबत बिर्याणी घेतले, चिकन बिर्याणीची टेस्ट बघूया कशी आहे. घे.
खाऊन दाखव, खाऊन दाखव पप्पा, खाऊन दाखव पटकन.
हा गर्दी वाढली.
हॅाटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. <laughs> भेटलास.
येशीव तर खाशीव.
हा.
हे बघा, सगळ्यांचे थोबडे दाखवा. इथं एक.